हौशी शरीरसौष्ठव संघटना ठाणे जिल्हा आणि महाराष्ट्र हौशी शरीरसौष्ठव संस्था यांच्या विद्यमाने राष्ट्रीय महासंघाचे अध्यक्ष आणि क्रीडाप्रेमी बहुगुणी व्यक्तिमत्व असलेल्या कमलाकर केशव पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांना शुभेच्छा म्हणून अपोलो टर्फ आणि अपोलो जिम समूह यांच्या सहकार्याने अपोलो जिमचे संस्थापक श्री कमलाकर पाटील आयोजित 30वी नॅशनल फेडरेशन कप चॅम्पियनशिप 2025 आणि 45वी ठाणे जिल्हा अजिंक्यपद शरीरसौष्ठव स्पर्धा 11 नोव्हेंबर रोजी संपन्न झाल्या. अपोलो टर्फ ग्राउंड, जुना मुंबई आग्रा रोड, दत्तवाडीसमोर, खारेगाव, ठाणे येथे सकाळी 9 ते 12 आणि 1 ते रात्री 9 या सत्रात भव्य शरीरसौष्ठव स्पर्धाचं दिनांक 26, 27, 28 रोजी थायलंड पटाया येथे होणाऱ्या इंटरनॅशनल शरीरसौष्ठव स्पर्धांसाठी भारतीय शरीरसौष्ठवपटूंची संघ निवड चाचणी होणार आहे. तसंच दुपारी 1 ते 9 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्य स्पर्धांसाठी संघनिहाय होणाऱ्या जिल्हास्तरीय विविध स्पर्धा होणार आहेत.
Relax, relax.
Bhavani jewellers Thane, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.